John, good morning John, चल. हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आजचा दिवस बघू शकता तुम्ही आणि ऊन पडलेलं आहे पण काही ठिकाणी सावली आहे. आणि हे बघू शकता आंब्याचा मोहर, तर खूप छान असा मोहर आलेला आहे. आणि माझा जॉन माझ्यासोबत आहे. सकाळ सकाळचं वातावरण बघू शकता, आंब्याला किती असं मोहर आलेला आहे. जॉन चल, ए जॉन चल चल चल. आणि जसं जसं आपण वरती जाणार तसं तसं सूर्य आपल्यासोबत येणार आहे. तर आज मला उशीर झालेला आहे. जॉन चल चल, कमॉन. बघा माझा जॉन किती इमानदार आहे, त्याला बोललेली सगळी भाषा समजते. चल चल, उगाच नाही म्हणत माणसापेक्षा मुके प्राणी इमानदार असतात म्हणून. तर हे बघा इथे खजूरचे झाड आहेत लावलेले, खजूर. आणि हा बगीचा असा आहे की या बगीच्यामध्ये एक पण फळ नसेल असं नाही आहे, प्रत्येक जातीचं फळ आहे आणि प्रत्येक म्हणजे वेगवेगळे फळं आहेत. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य असं वातावरण झालेलं बघू शकता.
आणि हा माझा जॉन. चला चाललो टुकुक टुकुक. बघा आलेली आहेत आज फुलं आणि खूप सुंदर अशी ही फुलं, येणाऱ्या जाणाऱ्याची प्रत्येकाची मन मोह मोहून जाणारी फुलं. तर मी रोजच येत असते आणि रोज आल्यानंतर पहिले फुलांचा व्हिडिओ किंवा फोटो घेत असते. तर खूप सुंदर. चल चल ये. चल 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 लवकर चल ये. ये ए जॉन. तर बघू शकता ही आहे कांद्याची शेती आणि याच्यात असतात कांदे. तर बघा खूप सुंदर असे कांदे आहेत, दिसतच असणार तुम्हाला. हे आहे कांद्याचं शेत. खूप सुंदर निसर्गरम्य असं शेत आहे आणि आज खूप मोठा दिवस आलेला आहे, त्याच्यामुळे आज लवकरच वापस जाणार आहे मी. तर बघा किती छान असे हिरवेगार कांदे आहेत आणि मन असं प्रसन्न होऊन जाते अशा शेतामध्ये वगैरे आल्यानंतर. आणि साईडला आहे तूर, बघू शकता. तर आता इथपर्यंत कांदे आहेत आणि इकडे आहे तूर, दिसतच असणार. तर आज उशीर झाला त्याच्यामुळे थोडा कंटाळा आलेला आहे. तर आज लवकरच वापस जाणार आहे मी. आणि बघू शकता सूर्यसुद्धा खूप डोक्यावर आलेला आहे. ज्यावेळेस म्हणजे असं जास्त वेळ होतो तेव्हा मग फिरवायची फिरायची इच्छासुद्धा होत नाही. तर हे माझं जेवण आणि इकडे तूर कापणं झालेली आहे बघा. आणि हे भाजीपाल्यावाले बघा सकाळी सकाळीच जातात बघा. तर खूप छान असं फिरण्यासारखं आहे आमच्या इकडे आणि त्यामुळे रोज असं म्हणजे भीतीसुद्धा वाटत नाही, कारण जॉनसुद्धा सोबत असतो. आणि आता तूरसुद्धा कापलेली आहे. तूर कापणे झालेली आहे त्याच्यामुळे एवढं काही वाटत नाही आता. अगोदर समजा तूर होती तर भीती वाटायची.
John John John. Hi, hello, good morning. मी सुनंदा, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर बघू शकता आजचं रुटीन माझं, आणि आज मला उशीर झालेला आहे. उशीर झाला त्याच्यामुळं आज लवकर लवकर वापस चाललेली आहे. खूप सुंदर असं मी लोकेशन घेतलं होतं, पण बटनच नाही सुरू केलं. काय करा बोलण्याच्या नादात. तर बघा, सकाळी सकाळी फिरायला आल्यानंतर खूप छान वाटतं आणि खूप मस्त असं फ्रेश फील होते. तर तर बघा, ही अशी कॉलनी आहे आणि नवीनच कॉलनी झालेली आहे, त्याच्यामुळे इथं अजून जास्त घरं नाही येतात. बघू शकता. तर आता मी तुम्हाला ट्रेन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बघा किती छान मोहर आलेला आहे आंब्याला आणि किती खूप लदबद आंबे येतात या झाडाला. असं नाही की फुलं आले तर आंबेसुद्धा खूप येतात. तर आता इथे ट्रेन येणारच आहे, ट्रेन दाखवते मी तुम्हाला, पण आली पाहिजे तोपर्यंत.